हाय हॅलो मित्रमैत्रिणींनो, हॅलो गाईज. खूप दिवस झाले मी असं म्हणले नाही, विसरूनच गेले. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग मित्रांनो. झोपेतून उठलाव का? माझ्यासारखं तुम्ही थोडी ना कवर बी झोपून राहता. तुम्ही तर लयच लवकर उठून फोन व्हिडिओ बघत असतान आवडत्या व्यक्तीचे,
याचा हात
आवडत्या बायाचे, आवडत्या बायाचे.
याचा
हं जॅकी लय भारी भारी बोलते आता. माझ्याकडं नसतं तसं काय बोलायला भारी भारी. हां, माझ्याकडं ना उगं फालतूगिरी असते या, आहे का ना? दिस पप्पा दाखवू का हो तुम्ही काय करायला होती? थांबा आम्ही धरी ते.
पकड कुठे धरली?
हां
खाली पडले.
जा. फॅनाची साफसफाई चालू आहे. हा, फॅन घाण झाले तर हळूच हळूच. हां, घ्या खाली. फॅनाची साफसफाई चालू आहे. दिसली का? हा, चोरून चोरून दाखविते या. हा, आवडत नाही ना घरच्या लोकांना. हं? कॅमेरा समोर यायचं. कामं भरपूर करतात पण लोकांना दाखवायचं नाही म्हणा. अ हा, आवडीनं ते बघा कसे कोण कोण काही बी जे घरात होतंय ते दाखविते. तर काही बी काही बी काही बी हागल्यालं, मुतल्यालं, चहा प्याल्यालं, निजल्यालं, झोपल्यालं, उठल्यालं, वाकांडीवर बसल्यालं, हो दाखविते. तर आमचं काही नाही. बघा माझं थोबाडन द्या मला शिव्या, एवढंच येतंय आम्हाला. मग झालं का बाळा? दिसायले दरवाजा उघडू का जराशी? सोडू का मी हे धरलेलं? होय वागा, बोल की, तोंडात आहे का काही?
नको सोडू, नको सोडू, नको सोडू, पडन मी.
हा हा का तुझा आवाज जाईल व्हिडिओमध्ये? होय.
नको सोडू.
हा,
आता हागायचंय मला, आता हागलेलं बी दाखव आता.
ते बघा बघा असे आहेत आहे माझ्या घरातले लोक असे आहेत बघा.
आली मला जोरात. आता लगेच चालतो कॅमेरा घेऊन.
काय करावा बघा आता, एवढा माझा व्हिडिओ हे होईल का नाही?
काय आता हळूहळू म्हणून तुला दाखवतो की चल की.
बघा कसला राग येत या, कसं राग आहे, राग येते ते ह्याला. नुसता आवाजच म्हणलंय येईल का? लय फॅट आहे तर लोक, लय फॅट आहेत. हां काय माहिती,
अरे नाही, खरंच आली आहे बघा, तुला काय खोट वाटायला का काय?
मला लय मोठे पैसे भेटल्यास मग घ्यायला कळन. आ हां अहो म्हणजे बघा ना, उलसाय सपोर्ट करीत नाही तर मला उलसाक बी नाही तर. बघा आली लाईट.
हे लावलंय बरं का मी बाबा.
नको लाव ते, कर बंद.
काय नाही होत, राहू दे, कोण जाणार आहे वर करायला? लाईट गेली का?
ना बंद केली नाही.
पप्पाने फ्यूज काढलाय तर तू ते
ते केले चालू.
जनरेटरचं का काय लावलंच नाही लाईट, कर बंद. आमच्याकडं सगळं आहे, जनरेटर आहे, ते लाईट सप्लायचं. हां पुन्हा ते फोनला वायफाय का मायफाय आहे, पण त्याचा उपयोग उलसाक बी नाही मला व. हां तिकडे बेडरूममध्ये लावलेलं आहे ते वायफाय, आणि त्याचं ते रेंज आहे ना ती अजिबातच इकडे येत नाही बाहेर. आणि उठलं सुटलं तिथं जाऊन बसायचं जमतंय होय आपला बेडरूममध्ये. हां काम चालू असतंय पोराचं. मी आपली असते बाहेरच हॉलमध्ये. हां ते नाही का गेस्ट रूम असती बघा रे, गेस्ट रूम, गेस्ट रूममध्येच आपला कार्यक्रम चालू असतो या. हां इथं काय येत नाही रेंज आणि फिंज. झालं का चहा पाणी? चहा पाणी माझं झालं या. हां आता ना आता इमल खायची या. इमल खायची आणि हागायला जायचं आहे. इमल खाल्ल्याशिवाय हागू येत नाही इमल लोकायला. मग नाही माय, माझ्या एवढ्या सुंदर तोंडातून असले शब्द नाहीत आवडत. म्हणजे मला नाही बोलायचं तसलं. ट्राय करायला बरं का बोलायची, पण मी माझ्या रुबाबातच छान दिसते बोलताना, हे मलाही माहिती आहे. तुम्हाला माहिती असू की नसू. हां लोकांचं कॉपी नाही जमत मला करायला. बरं चला आता बाय.